आता बघू शकता ही जी झोपलेली आहेत ह्यांचा नाकाचा संपर्क आणि जमिनीचा संपर्क तुम्हाला स्पष्ट दिसत आहे. आता ह्याचा बघा हा किती जवळ म्हणजे मातीच्या जवळ किती आहे आणि हिचा पण बघू शकता. अशा प्रकारे ही झोपत असतात. आता ही थोडीशी गोजरते म्हणून तशी बसले, पण अशा प्रकारे झोपतात. मग त्यांचा मातीचा संपर्क आणि त्याच्यासोबतच आता समजा खाली ग्राउंडला असल्यामुळे काय होतंय की त्यांची लघवी पण त्यातच असते आणि त्याच्यामुळे तो जो स्मेल त्यांना जातो तो किती लगेच कव्हर करू शकतात आणि त्यामुळे मग ते आजारी पडतात. मग ह्यासाठी आजारी पडू नये ना, ह्यासाठी आपण आपल्याला पहिलाच उपाय करायचा आहे. त्यामुळे आता शेड बघा, आता असा शेड असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये. आता काही ना असं पण वाटेल की असा शेड लगेच पैसे कसे आणायचे, कुठून आणायचे बांधायला, तर हा प्रश्न मुद्द्याचा आहे. असं लगेच बांधू नका. पण तुम्ही काय करायचं आहे, ही तुमची जी लहान पिल्लं आहेत तर ह्यांच्यासाठी काय करायचं आहे, एक सेपरेटली जसं म्हणजे लाकडाचं बघा असं खॉट टाईपमध्ये येतं त्याच्यासारखं आपल्याला हे करायचं आहे आणि त्याच्यावर आपली ही पिल्लं ठेवायची आहेत. किंवा बाकीची जी मेंढरं आहे तुमची त्यांच्यासाठी जरी बसायसाठी जरी तुम्ही तसं केलात ना तरी ओके राहणार आहे. कारण की मग मेंढरांना मोठ्यांना पण नाही त्रास आणि ह्या बारक्या कोकरांना पण त्रास होणार नाही. बाकीचं तुम्ही दिवसभर मोकळं राहू द्या की चारा वगैरे, पण त्यांना बसायपुरती आराम करायपुरती अशी जागा पाहिजेच उंचावर, ज्याने त्यांचा जो स्मेल आहे लघवीचा तोही येणार नाही. आणि अशा कोकरांना खास करून काळजी घेतली जाईल ज्यांना मातीचा पण संपर्क येणार नाही. आणि मग मात्र आपल्या ह्या पिल्लांना काहीही प्रॉब्लेम येत नाही. फक्त ह्या दोन गोष्टी एवढ्या मोठ्या आहेत की आपला म्हणजे ना कितीही तुम्ही नंतर त्याच्यात मेहनत करा, कितीही दवापाणी करा, त्या कव्हर करत नाही. ह्यासाठी आपल्याला पहिलीच काळजी घ्यायची, मातीचा संपर्क आणि लघवीचा संपर्क ह्यांच्या ह्या कोकरांना तर झालं नाही पाहिजे. आता जर समजा आपल्याला ह्या मेंढी पालनामध्ये मरतूक वगैरे जर नसेल पाहिजे असले तर तर मात्र आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि काळजी घेते वेळी मात्र मग तुम्ही बोललात ना हाय लेवलचं वगैरे किंवा जास्त खर्च वगैरे तर चालेल, कारण की काय होते आपल्याला मात्र मरतूक नाही पाहिजे ह्याच्यासाठी. मग ह्याच्यासाठी ती ट्रीटमेंट पण तशीच पाहिजे. आता तसं बघायला गेलं तर ही जी लहान लहान कोकरं आहेत, आता समजा दो दोन झाली तर पुरतंय दूध, पण तीन झालं तर आपल्याला बाहेरचं दूध पाजायला लागतं. आता शेळीचं कसं आहे, तिला दूध जास्त असतो त्यामुळे तिचा काही प्रॉब्लेम येत नाही, पण मेंढीला मात्र दुधाचा थोडासा प्रॉब्लेम येतो, कमी प असतो. म्हणजे दोन पिल्लांना पोटभर असतो, पण तिसरा किंवा चौथा झाला तर ह्यांना मात्र बारी बारीने, जसं मेंढीचं पण पाजायचं आहे आणि बाहेरचं पण पाजायचं आहे, पण बाहेरचं पण लिमिटनी पाजायचं आहे. जसं मी बोललेली आहे की चार एम एल पाच एम एल हा सुरुवातीपासून डोस ठेवायचा आहे चालू. त्याच्यासोबत बघायला गेलं तर आता वजन वगैरे, आता काही लोक वजनासाठी वगैरे औषध देतात, तर वजनासाठी औषध नाही तर आपलं प्रोटीन वगैरे भूकवाढीसाठी औषध द्यायचं आहे. कारण की समजा तुम्ही वजनाचा जर वजन वाढायसाठी औषध दिलेला तर वजन वाढून कसं चालणार, त्याची भूकच वाढलेली नसणार आहे त्यावेळेला. यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे तर भूक वाढायचं कसं, त्याची भूक कशी वाढेल ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे भूक वाढीचं औषध द्यायचं आहे आणि त्याच्यासोबत जे दूध आहे बारी बारीनं दूध द्यायचं आहे आणि मग बाहेरचं दूध लावायलाच लागतोय आपल्याला, कारण की त्यांना मग दूध त्यांचं पोट भरलं पाहिजे. आपण भूकवाढीचं औषध दिलं तर मग त्यांची जी भूक वाढेल त्याची भूक भागवायची कशी, ह्यासाठी जो आहे जसं दुधाचं नियोजन तो परफेक्टली पाहिजे, त्याने मग मात्र आपली त्यांना काहीही प्रॉब्लेम येणार नाही, कारण की त्यांची भूक भागलेली असते. त्याच्यासोबत आला मातीचा मा जो संपर्क, मातीचा संपर्क हा लहान पिल्लांचा झालाच नाही पाहिजे. त्याने येणारी जी प्रॉब्लेम्स आहेत ती मोठी आहेत. ती आता कसं आहे माहिती का, त्यांचं मग पोट सुटायला लागतंय, जंत होतात आणि मग नंतर आपण त्याच्यावर कितीही ट्रीटमेंट केली तरी पण म्हणजे कसं होतं, एखादा कवर होतो तर एखादा कवर होत नाही. मग ती प्रॉब्लेम आपल्याला येऊ नये त्याच्यासाठी आधीच आपल्याला काळजी घ्यायची की आपली ही जी लहान कोकरं आहेत का, कितीही तुम्ही जर समजा मोकळं सोडलात आणि कितीही तुम्ही पण त्यांना बांधून ठेवा तरी ते ऐकत नाहीत, माती ही खाणारच, त्यांची सवयच आहे ती. यासाठी मातीशी संपर्क येऊ नये अशी ही काळजी घ्यावी लागते. तसं बघायला गेलं तर ही जी लहान कोकरं आहेत ना, ही आता क्वालिटी, त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला जी मदर आहे त्यांची, त्यांना क्वालिटी चारा दिला पाहिजे. त्यांना जर क्वालिटी चारा दिला तर ही ॲटोमॅटिकली क्वालिटी होतातच. आता मागच्या टायमाला बघा माझाही नियोजन थोडा चुकलाच होता आणि माझ्यात पण दोन तीन अशी पिल्लं मरतुकली झा मेलीत. मग त्याने काय होते माहिती आहे का, त्या वेळेला विकतचा चारा होता. मी का नेहमी सांगत असते तुम्हाला, स्वतःचा चारा असावा मुरगास आणि स्वतः केलेला जो क्वालिटीचा चारा आहे त्याच्यात आणि विकतच्या चाऱ्यात खूप सारा फरक येतो. त्यामुळे सांगत असते की प्रॉब्लेम येऊ नये पुढं, यासाठी स्वतःचा मुरगास पाहिजे. आता बघू शकता माझ्या इथं तसंच झालेलं, त्यामुळे आता ह्या टायमाला मी एकदम म्हणजे अशी काळजी एवढी घेतलेली होती, त्यामुळे तो मुरगास आपल्याला व्यवस्थित करता आला आणि आत्ताचा जो रिझल्ट आहे, जो पिल्लांची क्वालिटी आहे तो त्याचीच आहे. आणि तसं बघायला गेलात तर ही जी लहान कोकरं आहे ते मातीशी संपर्क नाही आला पाहिजे. तो मातीचा होतोय काय, आता ही तार आहे, ही तार सुद्धा ती खातात. आता खाऊन तो तिथे बसलेला आहे. त्यांना काय होते, जसे आता ती मोठी मोठी आता दिवस जसे जातील, आता दोन तीन दिवस असे उलटत जातील ना, ती काय करतात, माती जर समजा जवळ असली तर ती हमखास खाणार. आता त्यांना मातीचा इथं संपर्क भेटत नाही, कारण की आपला शेड उंचावर आहे. मग आता ह्यांचं काय चाललंय माहिती का, ही जाडी जाली आहे ती चाचर किंवा आपला कपडा आहे हे हे कर तोंडात वगैरे, म्हणजे त्यांचं चघळायचं जे काम आहे ते चालूच आहे. फक्त एवढंच आहे, आपण तसं नियोजन केलेलं आहे शेडचा आणि त्यांना मातीशी संपर्क येत नाही, त्यामुळे त्याला माती खायला भेटत नाही. आणि त्यामुळे काय होतंय, जी आता आता ही चगळायची सुरुवात झाली, आता नाही नाही बोलला तरी दोन हप्त्यांना आपण त्यांच्या पुढे काप स्टार्टर ठेवणार आहे. ज्याने आता ती तारा वगैरे हे करतायत ना, त्याने मग ती काप स्टार्टर अशी थोडं तोंडात चगळायला लागतील आणि एकदा एकदा असे ते चगळायला लागले की त्याची टेस्ट त्यांना समजलं की मात्र मग त्याच्यावर येतील, मग त्या काप स्टार्टरवर येतील ती. त्याने काय होईल, दुधाकडे त्यांचा फोकस कमी होणार आहे आणि चाऱ्याकडे जो आहे फोकस तो वळला जाणार आहे. त्यामुळे आपण तसं करायचं आहे, ज्याने की आपल्या पिल्लांची स्वतःची काळजी, म्हणजे त्या आता पिल्लांची काळजी ही आपल्याला कसंही करून सुरुवातीला घेतलीच पाहिजे. पाया मजबूत असेल तर पुढचं सर्व मजबूत असतं. पाया जर कमजोर पडला तर मात्र मग पुढे सर्वही ढासलत जातो. त्यामुळे आपली क्वालिटी जर बनवायची आहे तर हे सर्व नियोजन परफेक्टली केलंच पाहिजे आणि ते पण स्वतः लक्ष देऊन केलं पाहिजे. तो करतोय आणि मी बघतोय असं होणार नाही. माझं जर व्यवसाय त्याच्या भरोश्यावर चालला असेल तर तिथे काय नाही काहीतरी हमखास फसतं गणित.
असं बघायला गेलं तर आता जो माझा आता मी जो नियोजन केलेलं आहे या मेंढरांसाठी वगैरे किंवा या खोकरांसाठी वगैरे, आता ह्या टायमाला गेल्या टायमाला जी माझ्याकडे मरतूक झाली त्याच्यातलं आता झिरो टक्के पण होणार. कारण की काय माहिती आहे का, तसा नियोजनच केलेलं आहे आपण. आपल्याला कुठल्याही आता ती जेवढे मेंढ्या आल्यात किंवा जेवढ्या येणार आहेत त्यातल्या कुठल्याच पिल्लाला किंवा मेंढीला वगैरे काहीही असा प्रॉब्लेम येणार नाही. मग कशाला आपल्याला पाहिजे वजन वाढायसाठी त्यांना गोळ्या द्या, कसल्या पण गोळ्या द्या, त्यांचं जे डायजेस्ट होतंय ते त्यांचं सर्व नॅचरल होते. त्यांना जे पियायचं दूध वगैरे असू दे त्यांच्या पद्धतीने त्यांना किती पाहिजे ते पिऊ दे ना. उगीच आपण गोळ्या कशाला द्यायच्या त्यांना, आणि कसल्या गोळ्या एकाला पचन झालं तर बरं, नाही तर काहीतरी प्रॉब्लेम होणार. तर म्हणजे त्याच्यापेक्षा काय आहे, नॅचरल पद्धतीने वाढू द्या. सुरुवातीला आपल्या लोकांना काही लोकांना लय घाई असते, लगेच त्याचं वजन वाढायसाठी मग त्या औषध उपचार वगैरे करतात, तर तसं काही करू नका. आणि ब्रोटोन जरी झाला तरी लगेचच्या लगेच हे काही करू नका. दूध जरी पाजायचं असलं तरी जसं मिली मिलीपासनं सुरुवात करायची आहे, आपल्याला एकसाथ बाहेरचं दूध पाजायचं नाहीये, मिली मिलीपासनं सुरुवात करायचं आहे. त्यामुळे असे जर दोन तीन गोष्टी ज्या आहेत त्या आपण व्यवस्थित शिस्तीत आणि नियोजनाप्रमाणेच केलं ना तर मात्र सर्व व्य- व्यवस्थित आहे, काहीही प्रॉब्लेम येत नाही.